ओम शांती. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे सत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे यादच्या यात्रेची संपूर्ण स्टेज. बापदादा म्हणतात, दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश होऊन कसे कर्तव्य करायचे हा अनुभव बाप समान करायचा आहे. दिवसेंदिवस मुलांची पण समान स्थिती होत जाईल. बाप समान अनुभव करतील. खरेच असे वाटेल की या शरीरामध्ये कर्तव्यासाठी आलेले आहेत, पाहुणे आहेत. जोपर्यंत स्वतःला पाहुणे समजत नाही तोपर्यंत न्यारी अवस्था होऊ शकत नाही. ज्यांची न्यारी अवस्था असेल त्यांच्या बोलण्यात, चालण्यात उपराम स्थिती इतरांनाही अनुभव होईल. शरीरात असतानाही उपराम अवस्थेपर्यंत पोहोचायचे आहे. बिलकुल देह आणि देही वेगळे जाणवले पाहिजे. याला म्हणतात यादच्या यात्रेची संपूर्ण स्टेज वा योगची प्रॅक्टिकल सिद्धी. बोलता बोलता न्यारापण ओढला पाहिजे. काही ऐकत असतानाही ऐकत नाही अशी भासना झाली पाहिजे. अशा स्थितीला कर्मातीत अवस्था म्हणतात. कर्मातीत म्हणजे देहच्या बंधनापासूनही मुक्त. कर्म करत आहेत पण कर्माचे खाते बनणार नाही. जसे काही न्यारे राहतील, काहीच आकर्षण नाही. कर्म करणारा अलग आणि कर्म अलग असा अनुभव दिवसेंदिवस होत जाईल. अशा अवस्थेत जास्त बुद्धी चालवण्याचीही गरज नाही. संकल्प उठला, जे होईल, जे व्हायचे असेल तेच होईल, अशी स्थिती सगळ्यांचीच होईल. मूल वतन जाण्याच्या अगोदर सगळेच सूक्ष्मवतनमध्ये जातील, नंतर आपल्या घरी जातील, मग राज्यात येतील.
गोष्टींमध्ये सांगतात पर्यांच्या कथा, तसाच अनुभव होईल, प्रॅक्टिकलमध्ये अनुभव होईल. आता सर्व्हिसच्या निमित्त इथे आहेत. अव्यक्त स्थितीमध्ये मन आणि तन व्यक्त देशमध्ये आहे, असा अनुभव होतो का? एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मी परमधाम निवासी आत्मा या व्यक्त देशमध्ये ईश्वरीय कर्तव्य करण्याच्या निमित्त आलेली आहे. मधुबनचा विशेष गुण आहे मधुरता. जितके स्नेही असतील तितके बेहदचे वैरागी असतील. हा आहे मधुबनचा अर्थ. अतिस्नेही आणि तितकेच बेहदची वैराग्यवृत्ती. जर मधुबनचा विशेष गुण जीवनात धारण केला तर सहजच संपूर्ण बनू शकतात. असे समजायचे आहे की मी आहेच मुळी सफलताचा सितारा, तर असफलता होऊ शकत नाही. सर्वशक्तिवानची संतान आहे तर कोणतेच कार्य असफल होऊ शकत नाही. निश्चयामध्ये कमी असेल तर कर्ममध्येही कमी होईल. स्मृती शक्तिवान आहे तर स्थिती आणि कर्म पण शक्तिवान असतील. म्हणून कधीच आपल्या स्मृतीला कमजोर होऊ द्यायचे नाही. एक एक आत्म्याजवळ ईश्वरीय स्नेह आणि सहयोगचा यादगार सोडत जायचे आहे. जितका एकमेकांशी स्नेही सहयोगी बनतात तितकीच माया के मायाचे विघ्न दूर होण्याला मदत होते. सहयोग देणे म्हणजेच सहयोग घेणे. परिवारामध्ये आत्मिक स्नेह द्यायचा आहे आणि मायावर विजय मिळवण्याचा सहयोग घ्यायचा आहे. या संगम समयी अनेक जन्माचे संबंध जोडायचे आहेत. स्नेह आहे संबंध जोडण्याचे साधन.
जोडण्याची वेळ आणि स्थान मधुबन आहे. ईश्वरीय स्नेह पण तेव्हा जुळू शकतो जेव्हा की अनेकांसोबत स्नेह समाप्त होतो. आता अनेक स्नेह समाप्त करून एकाशी स्नेह जोडायचा आहे. अनेक स्नेह परेशान करणारे आहेत आणि हा एक स्नेह परमात्म स्नेह नेहमीसाठी परिपक्व बनवणारा आहे. शुद्ध संकल्पांनी मन भरलेले ठेवायचे आहे. इतके बिझी ठेवायचे आहे की जागाच नाही ठेवायची. मंथन करण्यासाठी खूप खजाना आहे, यामध्ये मनाला बिझी ठेवायचे आहे. वेळे वेळेमध्ये ज्या गोष्टी होऊन गेल्या त्यांना सोडून द्यायचं आहे. त्याच त्याच गोष्टी रिपीट करायच्या नाही. रचनेमध्ये हा गुण आहे तो रचय रचयितामध्ये पण असायला पाहिजे. ओम शांती.